गलती मारे से
मुझको राणाजी माफ करना तर कधी
धीरे धीरे.
या गाण्यातील प्रसिद्ध अभिनेत्री ममता कुलकर्णीने काल कुंभमेळ्यात संन्यास घेतलाय. mamta kulkarni आता किन्नर आखाड्याची महामंडलेश्वर होणार आहे. किन्नर आखाडा म्हणजे नेमकं काय आणि ममता कुलकर्णीने याची निवड नेमकं का केली याची सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सलमान शेख आणि आपण पाहताय ABP MAJHA. Mamta कुलकर्णीने mahakumbh 2025मध्ये संन्यास घेतला आणि आपल्या आयुष्याची एक वेगळी सुरुवात केली. महाकुंभमध्ये किन्नर आखाड्यातून तिने दीक्षा प्राप्त केली. त्यानंतर ममताला नवीन नावही मिळालं असून ती आता श्री यमाई ममतानंदगिरी या नावाने ओळखली जाणार आहे. ममता कुलकर्णीने महामंडलेश्वर बनण्यासाठी किन्नर आखाडाच का निवडला असा प्रश्न अनेकांना पडलाय. यामागचं कारण म्हणजे किन्नर आखाडा हा सनातन धर्माच्या 13 प्रमुख आखाड्यांपेक्षा वेगळा आहे. किन्नर आखाड्यामध्ये संन्यासी बनल्यानंतर सुद्धा तुम्हाला तुमचं भौतिक आयुष्य जगता येतं. यामध्ये महामंडलेश्वर बनण्यासाठी संसार किंवा कौटुंबिक नातेसंबंध तोडण्याची गरज नसते. एकेकाळी बॉलिवूड गाजवल्यानंतर ती अचानक इंडस्ट्रीपासून दूर गेली होती. त्यानंतर अंडरवर्ल्ड आणि ड्रग्स माफियाची तिचे संबंध जोडले गेले. त्यानंतर ममता भारताबाहेर राहत होती. त्यानंतर तिने आता महाकुंभ मेळ्यात येऊन संन्यास घेतला आहे. ममता कुलकर्णीची ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि पाहत रहा ABP MAJHA.